SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ पूर्वेच्या पालेगाव फणसीपाडा येथील शेतकऱ्याचे गेल्या 9 दिवसापासून एमआयडीसी प्रशासनाच्या विरोधात आमरण उपोषण सुरू आहे. शेतकऱ्यांना विश्वासात न घेता भूसंपादन केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. तहसीलदार, प्रांत अधिकारी यांच्या भेटीनंतर देखील उपोषणाचा पेच सुटू न शकल्याने सलग 9व्या दिवशीही शेतकरी बेमुदत उपोषणावर ठाम आहे. आम्हाला जमिनीचा मोबदला नको, जमिनी परत करा अशी मागणी करत पालेगाव आणि फणशीपाडा येथील शेतकऱ्यांचे शेतीच्या बांधावर भर उन्हात 9 दिवसापासून बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. उपोषण दरम्यान शेतकऱ्यांची प्रकृती देखील खालावली आहे. उपोषण करूनही जर शेतकऱ्यांना न्याय मिळत नसेल तर उपोषणस्थळी झाडाला गळफास घेऊन आत्महत्या करावी लागेल असा निर्वाणीचा इशारा उपोषणकर्त्या शेतकरी बांधवांनी दिला आहे.
9 दिवसापासून हे आमरण उपोषण सुरू आहे आमचं. आमच्या मागण्या आहेत की आमची जी शेतजमीन MIDCने बळजबरीने आमच्या संमतीशिवाय भूसंपादित केलेली आहे त्याला आमचा तीव्र विरोध आहे. तर आमची भूसंपादन केलेली जमीन पुन्हा त्यांनी वगळून आम्हाला सातबारा कोरा करून आम्हाला परत करावी. आश्वासनं काय नाही, चौथ्या दिवशी प्रांत आणि तहसीलदार आले, त्यांनी त्यांचा अहवाल वरिष्ठांकडे पाठवला आहे असं त्यांनी आम्हाला इथे एक अहवालाची प्रत दिली. पण त्या अहवालात दिलेली माहिती अपुरी आणि असमाधानकारक आहे. तो अहवाल आम्हाला मान्य नाही आणि त्याला जोडून आम्ही आमच्या मागण्या आणि त्याचं निवेदन जोडून दिलेलं आहे. हा 2006ला जी MIDC भूसंपादनासाठी जमीन गेलेली आहे तेव्हापासून त्याच 20 वर्षे हा लढा आहे. त्याआधी 1972च्या शेतजमिनींचा अजून निवाडा झालेला नसताना पुन्हा तुम्ही इथे 2006मध्ये MIDCसाठी जमीन घेताय, म्हणजे शेतकऱ्यांना भूमिहीन करताय का? शेतकऱ्याला इथून तुम्हाला संपवायचं आहे का? हे आम्ही होऊ देणार नाही. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं हे बेमुदत आमरण उपोषण आहे.
सरकारने, राज्य सरकारने या ज्यांच्या जमिनी बेकायदेशीररित्या भूसंपादन केलेल्या आहेत, यांना कोणत्याही शेतकऱ्याची कोणत्याही संमतीशिवाय यांनी संपादन केल्या. या आता हे सगळं करत असताना शेतकऱ्यांवरती अन्याय झाला. 1972 साली सुद्धा यांच्या 9.5 एकर जमीन भूसंपादन झालेली आहे. त्याचप्रमाणे 2006 साली 18.5 एकर यांचे भूसंपादन केले आहे. सरकारचा नियम आहे, कोणत्याही शेतकऱ्याला भूमिहीन करणार नाही. शेतकऱ्याचं 25% जेवढी जमीन असेल त्यातला 25% हिस्सा शेतकऱ्यावर राहिला पाहिजे. पण आजची परिस्थिती पाहता आजची या शेतकऱ्याला एक गुंठा सुद्धा जमीन राहिली नाही आहे. मग असं नाही का, आज आजूबाजूची परिस्थिती पाहता जे धनदांडगे राजकीय वर्ग असलेली लोक आहेत त्यांना मालरानाच्या जमिनी आहेत त्यांना तुम्ही भूसंपादन वगळण्यात आल्या आणि इथल्या सुपीक जमिनी इथले स्थानिक भूमिपुत्र शेतकरी यांना तुम्ही भूमिहीन करतायत, हा कोणता न्याय आहे?
हा कोणत्या परिस्थितीचा म्हणजे कोणत्या परिस्थितीत तुम्ही न्याय लावला? सगळ्यांसाठी कोणतं म्हणजे त्यांच्यासाठी वेगळा नाही आणि शेतकऱ्यांसाठी वेगळं नाही, म्हणजे असं कोणत्या संविधानात लिहिलेलं आहे? म्हणजे तुम्ही कोणत्या घटना, तुम्ही घटना नियम बाह्य धाब्यावर बसूनच सर्व चालवत आहेत ना, म्हणजे असे करून देणार नाही आहे. आणि याच्या पुढं आमरण उपोषण लोकशाही मार्गाने चाललेलं जे उपोषण आहे ते तर चालू राहीलच. जर या शेतकऱ्यांना जर न्याय दिला नाही तर यापुढे कोणतीही कंपनी तर येऊन देणार नाही, कुठल्याही कंपनीचा सर्वे होऊन देणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीत म्हणजे इंडस्ट्री तर उभेच राहून देणार नाही, मग ते कोणीही येवो. 9 दिवस झाले शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत. यासाठी आज शेतकरीच म्हणजे पूर्ण चारही गावाचा पाठिंबा तर आहेच, पण मूळ शेतकरी सांबारे परिवार म्हणजे फुलाजी सांबारे, बालाराम सांबारे आणि वसंत सांबारे हे मूळ शेतकरी यांच्यासाठी आपण लढा देतोय. कारण दोन वेळा त्यांची आज ते भूमिहीन झालेले आहेत. तर त्यांच्याकडे मागणी एवढीच आहे की सांबारे परिवाराची जी सातबारा भूसंपादनातून जमिनी वगळण्यात याव्या, त्यांचा जो 1972 सालचा जो राहिलेला पेमेंट आहे, जो भूसंपादन आत्ताच्या भावानुसार त्यांना मिळण्यात यावा आणि जो प्रकल्पग्रस्त भूखंड आहे तो त्यांना मिळण्यात यावा.
आश्वासन काय दिला, तुम्ही जमीन आम्हाला द्या, तुम्हाला नोकरी लावू, नोकरी लावू आणि पाणी देऊ आणि लाईट देऊ. आता आम्हाला 59 वर्ष झाली. आजपर्यंत मी कुठं कामाला विचारलं नाही, मला 60 वर्ष झाली कुठं कामाला लागतो का? हां, 1972ला गेली, आता परत 2006ला जमीन गेली, आम्हाला एक गुंठा पण जमीन राहिली नाही. मग आम्ही 50 माणसं आहे कुटुंबाला आहेत, काय करणार? आम्हाला न्याय द्याल का आम्ही आत्महत्या करू, जगावा किंवा मरावा असं हे आम्हाला वाटतोय.
हा सातबारा आमचा कोरा कमी
हा सातबारा आमचा कोरा करून द्यावा. ते आम्हाला जमीनच राहिली नाही 2006ची, आम्हाला सातबारा कोरा करून द्यावा ना. काय कुणी कुणी उलटापालटा केला असेल आम्हाला सिद्ध करून द्यावा. आम्हाला एक रुपया आमच्या पैसा घालवायला नाही. आम्ही तर भूमिहीनच झालेले आहे. आम्ही 50 माणसं कुटुंबाला आहेत, खाणार काय याच्या पुढं? आता पण आम्ही नोकरीला 100 रुपयाची कमाईचा माणूस नाही मी. आम्हाला नाही द्या, त्या झाडाला लटकून फाशी घेईन मी.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.